नादुरुस्त मीटरच्या नावाखाली प्रीपेड वीज मीटर बसवण्याचा प्रकार कागल तालुक्यातील बामणी इथं उघडकीस आला. लालबावटा कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या वायरमनसह ठेकेदाराच्या कामगाराला धारेवर धरलं. त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी नवीन प्रीपेड मीटर काढून घेतलं आणि त्या ठिकाणी जुनं मीटर पूर्ववत बसवलं. कागल तालुक्यातील बामणी इथल्या लक्ष्मीबाई कांबळे यांच्या घरातील वीज मीटर बदलण्यासाठी महावितरणचे कर्मचारी आले होते. कांबळे यांच्या घरी कुणीही नसताना त्यांचं जुनं मीटर काढून त्या ठिकाणी नवीन प्रीपेड मीटर बसवलं. त्याबद्दलची माहिती लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या तुकाराम मगदूम यांना मिळाली. संघटनेचे जिल्हा सचिव शिवाजी मगदूम यांच्यासह तुकाराम मगदूम यांनी लक्ष्मीबाई कांबळे यांचं घर गाठलं. नवीन प्रीपेड मीटर जोडणाऱ्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलं. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर प्रीपेड मीटर काढून कांबळे यांच्या घरी पूर्ववत जुनं मीटर बसवलं गेलं. ग्राहकांच्या परवानगीशिवाय प्रीपेड मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास उद्रेक होईल असा इशारा शिवाजी मगदूम यांनी दिला. यावेळी आनंदा पाटील, संदीप सुतार यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.